नमस्कार, आपल्या घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण रव्यापासून अतिशय पौष्टिक झटपट असा होणारा, कमीत कमी तेलामध्ये तयार होणारा मस्त असा नाश्ता बनवणार आहोत. तर याचा आपल्याला काय बनवायचं आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. चला वेळ न घालवता आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे मी एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. रवा मिक्सिंग बाउलमध्ये टाकूया. त्यानंतर इथे मी एक लिंबू घेतलेला आहे. लिंबू चिरून घ्यायचा आणि त्यामधल्या बिया काढून टाकायच्या आहेत. आता हा चिरून घेतलेला लिंबू आपल्याला या रव्यामध्ये पिळून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे. जर तुमच्याकडे लिंबू नसतील, दही असेल तर दही वापरलं तरीसुद्धा चालेल. अर्धी वाटी ताजं दही तुम्ही यामध्ये वापरू शकता. तर पहा, आपल्याला संपूर्ण लिंबू यामध्ये पिळून घ्यायचा आहे. लिंबाचा रस घातल्यानंतर पहा, इथे आपल्याला ना थोडं थोडं करत पाणी घालायचं आहे आणि एका हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. एकदमच जास्त पाणी नाही घालायचं. जसजसं रव्यामध्ये पाणी शोषलं जाईल तसतसं यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर बघा, टोटल आपल्याला इथे किती पाण्याचा वापर होणार आहे ते मी तुम्हाला सांगतेच. अगोदर आपण हे थोडं थोडं करत यामध्ये पाणी घालू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पहा, साधारणतः या स्वरूपाचं इथे मी हे मिश्रण बनवून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला एक प्लेट झाकून ठेवायची. 10 मिनिटाकरता हे रवा भिजण्याकरता ठेवून देऊया. रवा भिजतोय तोवर आपण इथे दुसरी तयारी करून घेऊया. तर पहा, इथे मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. या सर्व भाज्या आपल्याला अगदी बारीक अशा चिरून घ्यायच्या आहेत. इथे तुम्ही आणखीन काही तुमच्या आवडीनुसार भाज्या वापरू शकता, जसे की गाजर असेल, सिमला मिरची, बीटरूट किंवा कोबी, कोणत्याही भाज्या तुम्ही यामध्ये आवडीनुसार वापरू शकता. तर पहा, इथे मी हिरवी मिरची, कोथिंबीर, कांदा अगदी बारीक असा चिरून घेतलेला आहे. यानंतर टोमॅटोसुद्धा आपल्याला अगदी बारीक असे चिरून घ्यायचे आहेत. पहा, इथे आपल्या सर्व ज्या भाज्या आहेत ना त्या अगदी बारीक अशा कट करून झालेल्या आहेत. यानंतर पहा, इथे आपला जो रवा आपण भिजण्याकरता ठेवला होता तो पाहूया. पहा, इथे रवा किती छान असा फुललेला आहे, भिजलेला आहे. बघा, मस्त असा आपला इथे रवा फुलला आहे, म्हणजे व्यवस्थित असा भिजलेला आहे. आता आपल्याला काय करायचं, हा जो रवा आहे ना तो एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे, कारण आपल्याला हे मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे. तर इथे मी मोठं मिक्सरचं भांडं वापरते, तुमच्याकडे छोटं असेल छोटं वापरलं तरीसुद्धा चालेल. सर्व रव्याचं मिश्रण आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं 2 चमचे पाणी घालायचं आणि मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता, अशा स्वरूपाचं हे मिक्सरला आपण बारीकसर असं बनवून घेतलेलं आहे. पहा, साधारणतः या कन्सिस्टन्सीचं आपण इथे बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता हे तयार झालेलं बॅटर आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तर साधारणतः बघा, टोटल आपल्याला इथे थोडं थोडं करत पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे, म्हणजे एका वाटीला थोडंसं कमी इतकं पाणी आपल्याला यामध्ये लागलेलं आहे.
संपूर्ण बॅटर आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. पहा, बॅटरची कन्सिस्टन्सी जास्त घट्ट नसावी किंवा जास्त पातळही नसावी. व्हिडिओमध्ये दिसते साधारणतः त्या स्वरूपाची आपली ही कन्सिस्टन्सी असायला हवी. बघा, छान असं आपलं इथे हे बॅटर तयार झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि छान असं यामध्ये हे मीठ मिक्स करून घेऊयात. मिक्स करून घेतलं की आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे चिमूटभर खायचा सोडा. सोडा घालायचा आणि तो सुद्धा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचा आहे. सोडा घातल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता आपलं जे मिश्रण होतं ते छान असं फुललेलं आहे आणि याची कन्सिस्टन्सी पण पहा अशा स्वरूपाची झालेली आहे. चला तर त्यानंतर इथे मी गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की यावरती थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आणि कोरड्या कापडाने पुसून घ्यायचं आहे. यामुळे आपलं पॅनचं टेम्परेचर छान अगदी मेंटेन राहतं. आता यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. संपूर्ण पॅनला बघा इथे मी तेल लावून ग्रीस करून घेते. आता यावरती आपलं जे तयार झालेलं रव्याचं मिश्रण आहे ते एक पळी मिश्रण घालायचं आहे आणि हलकंसं असं पसरून घ्यायचं आहे. तर आपण इथे बनवतोय रव्याचे उत्तप्पम म्हणजे उत्तप्पा. अगदी सोप्या पद्धतीने झटपट असे होणारे, अजिबात डाळ तांदूळ न भिजवता आपण हे जाळीदार स्पॉन्ज असे उत्तप्पे आज बनवून घेणार आहोत. पाहू शकता उत्तप्पे घातल्यानंतर अगदी काही मिनिटातच याला छान अशी जाळी यायला लागलेली आहे. यानंतर जे आपण चिरून घेतलेले कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची होती ना ते यावरती घालायचं आहे. यामध्ये तुम्ही आणखीन काही भाज्या वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. आता यावरती तुम्ही थोडंसं लाल तिखट स्प्रिंकल करू शकता, पसरवू शकता किंवा मग सांबार मसाला, कोणताही मसाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही यावरती घालायचा आहे. आणि या भाज्या आहेत ना हलक्याशा अशा बघा उलथणाने दाबून घ्यायच्या आहेत, प्रेस करून घ्यायच्या, म्हणजे या छान अशा या उत्तप्प्याला चिटकून बसतात. आता यावरती झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं आपल्याला मध्यम गॅसवरती झाकून ठेवायचं आहे. 3 मिनिटानंतर पहा यावरती झाकण काढून घेतलं. आता उत्तप्पा आपल्याला पलटवून घ्यायचा आहे. बघा अगदी सहजच हा उत्तप्पा पॅनपासून निघतोय, अजिबात सुद्धा पॅनला चिटकत नाही. यावरती आपल्याला थोडंसं तेल घालायचं आणि हा उत्तप्पा पलटवून घ्यायचा आहे. मस्त असा जाळीदार आपला हा उत्तप्पा तयार होतो. अतिशय झटपट सोप्या पद्धतीने हा उत्तप्पा तयार होतो. याची दुसरी बाजूसुद्धा आपण छान अशी भाजून घेऊयात. आता पलटवून पाहू. बघू शकता दुसऱ्या बाजूने मस्त असा हा उत्तप्पा भाजून तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण उर्वरित राहिलेले सर्व उत्तप्पे बनवून घेऊयात.
इथे बघा, आपल्याला अजिबात डाळ तांदूळ भिजवायची सुद्धा गरज पडत नाही. सोबतच आपल्याला हे पीठ फर्मेंट करून घ्यायची सुद्धा गरज पडत नाही. अगदी झटपट असे हे स्पॉन्जी उत्तप्पे तुम्ही हवे तेव्हा बनवू शकता. लहान मुलांना टिफिनसाठी बनवून देऊ शकता किंवा अधीमध्ये छोट्या मोठ्या भुकेसाठी नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही हा उत्तप्पा अगदी इन्स्टंट असा सोप्या पद्धतीने बनवू शकता. खूप इझी रेसिपी आहे. अगदी साऊथ इंडियन पद्धतीचा हा उत्तप्पा तयार होतो, ते सुद्धा अगदी मोजक्या साहित्यामध्ये, जे आपल्या घरामध्ये साहित्य उपलब्ध आहे त्या साहित्यामध्ये उपलब्ध होतो. तर पहा, इथे मी तुम्हाला दुसरा डोसासुद्धा म्हणजे उत्तप्पा बनवून दाखवते. छान असं यावरती मी उत्तप्पा घातलेला आहे, भाज्या घालून घेते, थोडासा यावरती मसाला घालून घेते. मसाला टाकला की यावरती आपल्याला थोडंसं तेलसुद्धा टाकायचं आहे. इथे मी ना आपला रेग्युलरचा जो भाजीसाठी आपण मसाला वापरतो तो वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही मसाले वापरू शकता. यानंतर यावरती थोडंसं तेल टाकून या भाज्या जराशा अशा प्रेस करून घेते, म्हणजे छान अशा उत्तप्प्याला चिटकून बसतील. आता आपण उलटवून घेऊया. बघा, अगदी सहजच या तव्यापासून वेगळ्या होतात, मस्त अशा अजिबातच चिटकत नाही. यावरूनच तुम्हाला समजत असेल की हा जो उत्तप्पा आहे तो खूप छान स्पॉन्ज असा होणार आहे. तेल लावून घेऊया आणि आता आपण हा उत्तप्पा पलटवून घेऊया आणि याची जी दुसरी बाजू आहे ती सुद्धा छान अशी भाजून घ्यायची आहे. बघू शकता, उत्तप्पा खालच्या बाजूने काय मस्त असा भाजलेला आहे, छान रंग आलेला आहे. सोबतच हे उत्तप्पे अगदी जाळीदार असे होतात. तुम्ही सुद्धा या पद्धतीने हे उत्तप्पे नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडतील अशी मी खात्री देते. लहान मुले सुद्धा अगदी आवडीने खातील, सोबतच मोठे लोकसुद्धा बनवताच फस्त करतील असा हा चविष्ट नाश्ता आहे. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही इथे पाहू शकता किती स्पॉन्ज असा हा नाश्ता झालेला आहे. बघा, याची मी तुम्हाला घडी करून सुद्धा दाखवली आहे. अजिबात वातड चिवट होत नाही, खूप छान स्पॉन्जी असे हे उत्तप्पे होतात. हे उत्तप्पे बघा किती छान जाळीदार असे झालेले आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अगदी कमीत कमी तेलामध्ये हा नाश्ता तयार होतो. कोणतीही पूर्वतयारी न करता आपण हा नाश्ता बनवू शकतो. टिफिनसाठी म्हणा, नाश्त्यासाठी म्हणा किंवा अचानक पाहुणे आले तरीसुद्धा आपण हा नाश्ता बनवू शकतो. इतका मस्त आहे. हे उत्तप्पे तुम्ही असेच खाऊ शकता, खूप टेस्टी लागतात किंवा मग नारळाच्या चटणीसोबत, कोणत्याही तुमच्या इतर आवडीच्या चटणीसोबत खाऊ शकता, खूप मस्त लागतात. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहिला ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला अजिबातच विसरू नका. जिथे तुम्ही कमेंट कराल ना त्याच्या बाजूला हाईपचं एक ऑप्शन आलेला आहे, त्यावरती क्लिक करून पॉईंट्स द्यायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक नक्कीच करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि हो, जाता जाता आपल्या अस्सल मराठमोळ्या घरगुती भोजन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चला तर मग मंडळी, भेटूया अशाच पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. चला बाय बाय.